असं वाटतं की मराठी अ, नाट्य परिषदेच्या वतीनं हा जो एक अ, बहुभाषिक अ, नाट्य महोत्सव आयोजित केला, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राष्ट्रीय नाट्य महोत्सवाची सुरुवात होते असं मला मनापासून वाटतं. कारण मराठी माणसांच्या मराठी नाटकांच्या बाहेर जाऊनही आपल्याला इतर भाषिक नाटकांना एक मंच देणं आणि त्याचबरोबर ती नाटकं आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवणं, नाटक करणाऱ्यांना दाखवणं, ही अत्यंत मला असं वाटतं काळाची गरज आहे. ती ओळखून ही हा महोत्सव इथे आयोजित केला त्याबद्दल मराठी नाट्य परिषदेचे सगळे विश्वस्त आणि प्रशांत दामले अ, अध्यक्ष, अ, अजित भुरे सहकार्य कार्यवाह, प्रमुख कार्यवाह यांचं आणि त्यांच्या सगळ्याच मंडळीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या महोत्सवाला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी यावं, गर्दी करावी आणि हा महोत्सव यशस्वी करावा आणि महाराष्ट्राबाहेरचंही नाटक मनापासून बघावं असं आवाहन करतो.
हो हो कालचा ना बघितलं मॅडम आणि तुमचं अभिनंदन. खूप मोठी ऐका ऐका.
धन्यवाद.